परंतु निकाल जो काय येईल तो मान्य करायचा असतो आणि मान्य नसेल तर त्याच्यावर अपील करायचं असतं.
पण संजय राऊत म्हणतात की हे सगळं फिक्सिंग केलेलं आहे.
हे म्हणणं हाच कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटीचा अपमान आहे. कुठलाही निर्णय हा मुद्द्यांच्या आधारे आणि कायद्याच्या आधारे दिला जातो. कोणी सांगितलं म्हणून कुठलाही निर्णय देता येत नाही. त्या निर्णयाला जस्टिफिकेशन द्यायला लागतं आणि तो निर्णय कोर्टामध्ये पुढे जाऊन टिकायला लागतं. एवढा सुद्धा ज्यांना माहिती नसेल ते असं बोलू शकतात.
शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी आज महानिकाल लागणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांना निर्णयाधिकार बहाल केल्यानंतर सर्वांचे लक्ष त्या निकालाकडे लागून आहे. rahul narvekar आज त्या निकालाचे वाचन करणार आहेत. तत्पूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि rahul narvekar यांच्या झालेल्या भेटीमुळे उबाठा गट हा चांगलाच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतोय. खासदार संजय राऊत यांनी आपल्या पत्रकार परिषदेत निकाल येण्यापूर्वीच त्यावर भाष्य करत हा निकाल मॅच फिक्सिंग असल्याची टीका त्यांनी केल्याचं दिसतंय. यावर शिवसेना नेते आणि कॅबिनेट मंत्री दीपक केसरकर यांनी राऊतांना चोख प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय. ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
मंत्रिमंडळाची बैठक आणि निर्णयाचा काहीही संबंध नाही. मंत्रिमंडळाची बैठक ही दर आठवड्याला होत असते आणि एक अत्यंत महत्त्वाचे अनेक निर्णय हे आम्ही घेत असतो. त्याच्यामध्ये आजचा एक निर्णय अतिशय महत्त्वाचा असा आहे की जी कुपोषित बालकं असतात ही आपण ग्रामीण भागामध्ये त्याच्यावर खूप काम करतो, परंतु कुपोषित बालकांचं प्रमाण आता शहरामध्ये सुद्धा वाढत आहे आणि म्हणून त्या शहरातल्या बालकांना सुद्धा योग्य ती ट्रीटमेंट देण्याचा वगैरे आज निर्णय झालेला आहे. आणि त्याच्याचबरोबर इतर जे रेग्युलर आमचे निर्णय असतात ज्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त लोक असतात, जिथं धरणाची कामं चालू असतात, त्यांनासुद्धा वन टाईम सेटलमेंटचा निर्णय हा सुद्धा देण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी धरणाची कामं अडलेली होती. आणि त्याच्यामुळे एकंदरीतच जवळजवळ सात आठ निर्णय झाले आणि ते सर्व राज्याच्या हिताचे होते. त्याची ऑफिशियल प्रेस नोट निघेल. आपल्याला विशेष उत्कंठा संध्याकाळच्या निकालाची असेल तर आम्हाला सुद्धा उत्कंठा आहेच, परंतु शेवटी सत्याचा विजय होत असतो आणि त्याच्यामुळे नेहमी रडीचा डाव खेळायचा ह्याला कुठेतरी एक पायबंद बसेल असं मला स्वतःला वाटतं. कारण सुरुवातीला असं झालं की उपाध्यक्षांनी ह्याची सुनावणी घ्यावी आणि म्हणून उपाध्यक्षांनी तीन दिवसाची नोटीस काढली. सुप्रीम कोर्टाने ती नोटीस त्या ठिकाणी रद्द ठरवली आणि सातत्याने प्रत्येक गोष्टीला कोर्टामध्ये जायचं हे चालू असताना कोर्टाने सुद्धा वेळोवेळी सांगितलेलं आहे की ज्या कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटीज आहेत त्यांनी याच्यातला निर्णय दिला पाहिजे आणि ज्याला कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटी निर्णय देत असतात त्यावेळेला त्यांच्यावर सुद्धा वेगवेगळी कॉमेंट्स करणं आज चालू आहे. हे कुठेतरी ह्या निमित्ताने थांबेल, निकाल मिळेल आणि निकाल मिळाल्यानंतर खरं तर निकाल मिळेपर्यंत थांबायचं असतं. आम्हाला सुद्धा निकाल मिळाल्यानंतर आमचं सुद्धा भाष्य होईल ना. आम्ही साडेचारला साडेचारच्या दरम्यान आमच्या पक्ष कार्यालयामध्ये त्याच्यावर आम्ही आमचं मत सुद्धा देऊ, परंतु निकाल जो काय येईल तो मान्य करायचा असतो आणि मान्य नसेल तर त्याच्यावर अपील करायचं असतं.
पण संजय राऊत म्हणतात की हे सगळं फिक्सिंग केलेलं आहे.
मॅच फिक्स झाली आहे म्हणून.
हे म्हणणं हाच कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटीजचा अपमान आहे. एकतर त्यांना प्रोसिजर माहिती नाही. ज्या वेळेला त्या ठिकाणी आमच्या साक्षी होतात त्यावेळेला त्या टाईप केल्या जातात, त्याच्यावर आमच्या सह्या घेतल्या जातात. कुठलाही निर्णय हा मुद्द्यांच्या आधारे आणि कायद्याच्या आधारे दिला जातो. कोणी सांगितलं म्हणून कुठलाही निर्णय देता येत नाही. त्या निर्णयाला जस्टिफिकेशन द्यायला लागतं आणि तो निर्णय कोर्टामध्ये पुढे जाऊन टिकायला लागतं. एवढा सुद्धा ज्यांना माहिती नसेल ते असं बोलू शकतात. भारतामध्ये अत्यंत चांगली अशी वैधानिक पद्धती आहे, विधिमंडळाचं काम आहे आणि तेवढीच चांगली ज्युडिशरी सुद्धा आहे आणि त्याच्यामुळे आमचा दोन्ही सिस्टमवर विश्वास आहे. एकच गोष्ट मला या निमित्ताने सांगायची आहे की भारतामध्ये लोकशाही आहे, परंतु अनेक पक्ष असे असतात की जे लोकशाही मानत नाहीत. इलेक्शन कमिशनने सर्व पक्षांना नोटिसा दिलेल्या होत्या की लोकशाही पद्धतीने तुमचे पक्ष चालवा. त्यावेळेला घटना बनवण्यात आल्या आणि नंतर घटनेमध्ये बदल करण्यात आले जे लोकशाहीला पूरक नाही आहेत. असे बदल कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकशाही प्रणाली अस्तित्वात असलेल्या देशामध्ये मान्य होऊ शकत नाहीत, हा आमचा मूळ मुद्दा आहे. आणि त्याच्यामुळे ज्याप्रमाणे देशामध्ये लोकशाही आहे त्याप्रमाणे पक्षामध्ये सुद्धा लोकशाही असली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
सर, आज
ज्या ज्या पद्धतीने हा सगळा शिवसंकल्प यात्रा ठेवण्यात आली होती ती शिवसंकल्प यात्रा.
पेपर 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 फुटीचे प्रकार राज्यभरात समोर येतात आहे. सारथी बार्टी महाज्योतीचे पेपर जे आहेत ते फुटलेले आहेत. सर, सातत्याने परी- परीक्षेचा पेपर फुटताना आपल्याला पाहायला मिळतोय.
बघा, असं काय आढळलेलं असेल तर त्याच्यावर चौकशी होईल आणि त्याच्यावर कारवाई सुद्धा होते. मला याच्या बाबतीत विशेष माहिती नाही, त्याच्यामुळे ज्याची माहिती नाही त्याच्यावर कुठलंही कॉमेंट करणं मी योग्य होणार नाही.
सर, हिंदी में बताइए.
हिंगोलीला जाणार आहेत का सीएम?
मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब हिंगोलीला जातात, तो त्यांचा रेग्युलर कार्यक्रम आहे. लोकसभेच्या प्रत्येक मतदारसंघाला ते भेट देतात, त्याप्रमाणे आज सुद्धा हिंगोलीला भेट देणार आहेत आणि त्यांचा काय व्यवस्थित कार्यक्रम असतो आणि ते दिवस रात्र राज्यासाठी काम करत असतात. अनेक लोक अशी असतात की माझ्या पलीकडे आणि माझ्या पली पक्षाच्या पलीकडे काय नाही.
अशीच रोज वक्तव्य होत राहतात, त्याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या हिताचं काय आहे याच्यावर सुद्धा वक्तव्य झाली पाहिजेत. आणि म्हणून महाराष्ट्राच्या हितासाठी हे सरकार आहे आणि हे सरकार सातत्याने लोकांना न्याय देत आहे.
साहेब, विरोधकांना असं वाटतंय का की त्यांचा जो निकाल येईल त्यांना अपेक्षित आहे किंवा निकाल जो काय येईल त्यांना अपेक्षित आहे, यामुळे ते अ, अध्यक्षांच्या विरोधामध्ये या सगळ्या गोष्टी करतात किंवा कमेंट्स करतायत?
सर, अभी हिंदी में बताइए केसरकर सर, सर हिंदी में बताइए कि आज फैसला आने वाला है, क्या उम्मीद है आप लोग को?
हे बघा, अध्यक्षांनी कुठला निर्णय दिला तर त्याचं निकालपत्र लिहायला लागतं, त्याचं जस्टिफिकेशन करायला लागतं. ही एक कायदेशीर प्रक्रिया आहे. ते म्हणतात तेवढं हे सोपं नाही, कारण तो निकाल पुढे सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतो, सुप्रीम कोर्टावर त्याच्यावर चर्चा होऊ शकते. त्याच्यामुळे कायद्याच्या चौकटीत राहूनच निकाल दिला जातो, ही वस्तुस्थिती आहे.
सर हिंदी सर हिंदी में बताइए, आज फैसला आना है, उसको लेकर किस तरह से तैयार है?
सर, अभी हिंदी में बताइए कि आज फैसला आने वाला है, क्या उम्मीद है आप लोग को और क्यों आपको लगता है कि फैसला आपके पक्ष में आएगा?
देखिए, हमारा पक्ष सही है, इसीलिए हमारे हमने वो सही ढंग से आ, उसको रखा भी है. तो ये हर कोई ऐसे ही चाहता है कि अपने तरफ से निकाल हो, लेकिन जो भी घटना में लिखा है, जो भी उनके सामने हियरिंग हुई है, इस सबका विचार करके वो रिजल्ट देंगे. क्या रिजल्ट है हमें मालूम नहीं है, लेकिन जो भी रिजल्ट होगा अगर हमारे पक्ष में होगा तो अच्छा है, अगर हमारे पक्ष में नहीं होगा तो इसके खिलाफ हम लोग अपील करेंगे. वो अपील की सुविधा है, लेकिन निकाल देने वाली अथॉरिटी कौन है? वो तो अध्यक्ष जी है. अगर वो चेयरपर्सन है, उनकी अगर वो अथॉरिटी है तो पहले ही उनको अप्रोच क्यों नहीं किया गया, ये भी सवाल है. तो हमेशा उनकी तरफ से ही ये किया जाता है. हम तो हमारा पक्ष हमेशा कोर्ट के सामने हो चाहे अध्यक्ष जी के सामने हो रखते हैं, और हमारा पक्ष सही है, इसीलिए हमें न्याय मिलेगा.
सर, uddhav thackeray तो अभी से ही हाईकोर्ट का दरवाजा खटखटा रहे हैं, कह रहे हैं कि फैसला होने से पहले ही rahul narvekar C M से जाकर मिल रहे हैं. अगर एक जज आ, किसी फिक्सिंग का आरोप लगा.
फिक्सिंग का आरोप लगे.
देखिए, बोलने के सिवाय उनके पास कुछ बचा है ऐसे मुझे लगता नहीं है, क्योंकि जुडिशियल अथॉरिटीज जो जजेस रहते हैं उनके लिए अलग से आचार संहिता रहती है, वो किसी को मिलते नहीं है. और जो कॉन्स्टिट्यूशनल अथॉरिटीज है उनको बाकी सब काम भी रहते हैं, वो काम करते हैं और वो हियरिंग भी लेते हैं. तो उस वो अपने किसी काम से मिल सकते हैं, तो आप ऐसे क्यों उससे अर्थ निकालते हैं? अगर उनको बात करनी होगी टेलीफोन पे तो टेलीफोन पे बात करते थे. उनको ओपनली मिलने की क्या जरूरत है, क्योंकि वो ओपनली मिल सकते हैं. हमारा अधिवेशन होने वाला है, विधिमंडल के प्रमुख मुख्यमंत्री रहते हैं, बहुत सारी चर्चाएं रोज होती रहती है. जब हमारी हियरिंग चल रही तो तो बहुत सारे विरोधी पक्ष के लोग उनको मिल रहे थे, तो हमने कभी ऑब्जेक्शन लिया क्या?
संजय राउत तो कहते हैं कि मैच फिक्सिंग, सीधा आरोप लगा रहे हैं कि मैच फिक्सिंग है.
ये बुरा बोलना, असंवैधानिक बोलना, ये उनकी आदत है. उनको आप निग्लेक्ट करें तो ही अच्छा है, ऐसे मुझे लगता है.
सर आज सर आज आमदारांना बाळासाहेब भवनामध्ये येण्यासाठी काही मुख्यमंत्र्यांनी सूचना केल्यात का दुपारी तीन वाजता आणि तिथून सर्व आमदार विधान भवनात तुम्ही अ, सुनावणीच्या निकालासाठी जाणार आहात का?
बघा, मी साडेचारला जी प्रेस कॉन्फरन्स होईल निकालानंतर, त्या प्रेस कॉन्फरन्सला मी पक्षाचा प्रवक्ता म्हणून उपस्थित असणार आहे. निकाल काय होणार आहे आज कोणीच सांगू शकत नाही. निकालाचं ज्यावेळेला वाचन होईल त्यावेळेला त्याच्यावर कॉमेंट्स करणं अधिक योग्य
आमदारांना, तुमच्या
एक एक महत्वाचं,
ठरेल.
शिवसेनेच्या आमदारांना एकत्रित येण्यास सांगितलंय का?
दहाव्या शेड्यूलमध्ये एक क्लिअर उल्लेख आहे, ज्याच्यावर आज सगळ्या सुनावणीचा अं, या सगळ्या पडताळणी केली जाईल. एक दहाव्या परिशिष्टात क्लिअर उल्लेख आहे की टू थर्ड मेजॉरिटी जर असेल तर त्यांना कुठेतरी विलीन व्हावं लागेल आणि हे कंपल्सरी आहे. तर अशा वेळी नक्की तुम्ही कसा हा निकाल इंटरप्रेट करा, कारण त्यानुसार इम्प्लिमेंटेशन होणार आहे.
अनेक निकाल जे असतात ते लँडमार्क निकाल असतात. ज्या ठिकाणी पक्षामध्ये बहुमत नसेल तर मग तुम्ही मर्ज झालं पाहिजे. पक्षामध्येच जर तुमचं बहुमत असेल तर मर्जर होण्याची काय गरज आहे, हा मुळात प्र-, प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे टू थर्ड मेजॉरिटी असताना आम्हाला जर केसला सामोरं जायचं नसतं तर आम्ही मर्जरचा ऑप्शन घेतला असता. परंतु आमची बाजू सत्य आहे. आम्ही आमच्या पक्षाची जी ध्येय धोरणं आहेत त्याच्याबरोबर राहिलेलो आहे आणि ह्याचं जे इंटरप्रिटेशन सुप्रीम कोर्टाने पूर्वीच्या केसमध्ये केलेलं आहे त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की आमदार खासदार हे लोकांमधून निवडून येतात, त्यावेळेला ते लोकांच्या समोर जात असताना त्यांनी कुठले मुद्दे मांडलेले आहेत आणि त्या मुद्द्याशी ते स्टिकअप आहेत की नाही, त्यांनी काय वचनं दिलेली आहेत त्याच्याशी ते स्टिकअप आहेत की नाही, हा मुद्दा सुद्धा तपासावा लागेल हे सुद्धा म्हटलेलं आहे. मग आमची जी इलेक्शन झाली ती सेना भाजप म्हणून आम्ही एकत्र गेलो, एकत्र वचन दिलेलं आहे, त्याच्यामुळे हा मुद्दा सुद्धा महत्वाचा आहेच ना.